आलेली आहे की ट्रक चालकांचा संप मागे घेण्यात आलेला आहे. आज तुम्ही वाहतूक संघटनेचे अध्यक्ष म्हणून सोलापूर मार्केट यार्डामध्ये संप कायम ठेवला आहे म्हणून तुम्ही इथं असा सांगत आहात किंवा माहिती समोर आलेली आहे. काय नेमकी संभ्रमावस्था, म्हणजे कन्फ्युजन निर्माण झालेलं आहे ट्रक चालकांमध्ये किंवा मोटर वाहन चालकांमध्ये, तर काय नेमकं प्रकरण आणि तुम्ही संप कशाला कशाला तुम्ही कायम ठेवलं संप तुम्ही?
माननीय गृह सचिवालयातर्फे जे मीटिंगमध्ये जे सांगण्यात आलेलं होतं त्यामध्ये संभ्रमित सर्व चालकांमध्ये आणि तिथून आपल्याला क्लिअरिफिकेशन असं कोणताही मिळालं नाही की बाबा हे जे हिट अँड रनचा कायदा आहे ते रद्द आहे म्हणून. त्यांनी फक्त दोनच शब्दामध्ये हे सांगितलेलं आहे की हे कायदा आत्ता लागू नाही आणि हे सर्व चालकांना पण माहीत आहे की हे कायदा आत्ता लागू नाही, 1 एप्रिलपासून लागू होणार आहे, जसे की अमित शाह साहेबांनी संसदेत सांगितले होते त्याप्रमाणे. आणि दुसरं हे की हे कायदा लावताना आम्ही संघटनाशी बोलू, तर बोलायचं जर होतं तर आत्ता सध्या जे संघटना समोर होती त्यांच्याशी बोलायचं होतं आणि तुम्ही असं लेखी आश्वासन पण दिलेलं नाही की हे कायदा आम्ही रद्दच करू म्हणून. तर जर तुम्ही कायदा रद्द करण्याचं लेखी आश्वासन दिलेलं नाही, जर तुम्ही कायदा लावण्यासाठी संघटनाला बोलवायचं असेल तर मग आज जे चालकांमध्ये भ्रम निर्माण झालेला आहे आणि जे चालकांमध्ये आक्रोश आहे ते आक्रोश थंड झाल्यानंतर तुम्ही हे कायदा लागू करणार का? आमचा प्रश्न हेच आहे. तुम्ही जोपर्यंत स्पष्ट भूमिकेमधून सांगत नाही की बाबा हे कायदा रद्द झाला आहे तोपर्यंत वाहतूक संघटना संयुक्त महासंघ जे भूमिका घेतलेली आहे की 4 तारखेपर्यंत बंद असणार ते भूमिकेवर ठाम आहे आणि 4 तारखेपासून जे निर्णय येईल ते आपण बघू.
नाही, 4 तारखेपर्यंत बंद म्हणलं.
राज्यव्यापीमध्ये 4 तारखेपर्यंत हे आलं होतं आणि आम्ही माननीय CP साहेबांना आणि इथले पोलीस स्टेशन वरिष्ठांना हे आम्ही जे निवेदन दिलेलं आहे त्यामध्ये आम्ही रात्री 3 तारखेचे रात्री 12 ते 4 तारखेपर्यंत आंदोलन करणार असा इशारा दिलेला आहे. त्या नियमाप्रमाणे आम्ही ते आंदोलन पूर्ण करणारच आहे.
तुमच्या संपामध्ये किती जण सहभागी झाले, किती ड्रायव्हर चालक आहेत?
आता हे तुम्हाला उद्या आज रात्री 12च्या नंतर कळेलच. तुम्ही स्वतः येऊन बघा की चालकांची काय भूमिका आहे. तुम्ही चालकांना विचारा. आज जे चालक एवढे थांबलेले, हे चालकांना आज भ्रमित आहे चालक, यांना स्पष्टपणे कुणाची भूमिका दिसत नाही आणि जोपर्यंत गृह मंत्रालयाकडून स्पष्ट भूमिका येत नाही तोपर्यंत हे चालक असंच रस्त्यावर उतरणार आणि पुढेही असं काय आंदोलन चालणारच आहे.
सद्यस्थितीत का परिस्थिती आहे केव्हापासून काम?